लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका खाजगी कोचिंग क्लास चालवणाऱ्या संचालकानं तीनशे विद्यार्थ्यांची दोन ते अडीच लाखाची फी घेत पलायन केल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी Mumbai नाका पोलीस ठाण्यात दिलेली आहे. तक्रारीत सुमारे अडीच कोटींची फसवणूक केल्याचं म्हटलंय. पोलिसात अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की श्रीहरी कुटे मार्गावरील एका व्यावसायिक संकुलात खाजगी कोचिंग क्लास सुरू होता. बारावी नंतरच्या विविध अभ्यासक्रमांचे क्लास या ठिकाणी घेतले जात होते. क्लासमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांकडून दोन लाख रुपये फी घेण्यात आलेली होती. दोन महिन्यांपासून क्लासमध्ये विद्यार्थ्यांना शिकवलं जात नसल्यानं विद्यार्थ्यांनी संबंधित क्लासच्या संचालकांशी संपर्क साधला असता संबंधित संचालक फरार असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर विद्यार्थ्यांसह पालकांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांनी तक्रार अर्ज आला असून अर्जाची चौकशी केल्यानंतर गुन्हा दाखल होईल असं सांगितलं. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.